हॅलो मित्रांनो, आज मी तुम्हाला एक चिकू पिकूच्या दिवाळी अंकातली गोष्ट सांगणार आहे. तुम्हाला पहिलवान म्हणजे काय माहिती आहे का? पहिलवान खूप खातात आणि कुस्ती खेळतात. कुस्ती खेळायला त्यांना खूप ताकद लागते ना, तर त्यांना खूप खावं लागतं. तर अशीच आपण एका खाबू पहिलवानाची गोष्ट ऐकणार आहोत. खाबू पहिलवान भल्या पहाटे पाच वाजता उठतो, मग मातीत जोर बैठका काढतो आणि मग व्यायाम करून झाल्यानंतर एक दोन डझन केळी, नुसती केळी खात नाही काही, लोण्यात बुडवून खातो. आणि मग कधी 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 एक दोन डझन उकडलेली अंडी आणि थंडगार दूध पितो आणि दोन मूठ काजू आणि बदाम खातो. आणि मग जेव्हा जेवणात साजूक तुपातली भाजी, चार पाच भाकरी आणि तूप भात खातो आणि मग झोपतो. आणि मग झोपेतून उठल्यानंतर संध्याकाळी फळं आणि केळी आणि ताजं ताजं दूध पितो. आणि मग पुन्हा रात्री जेवणात साजूक तुपातली भाजी, चार पाच भाकऱ्या आणि तूप भात खातो. आणि रात्री झोपायच्या आधी थंडगार दूध पितो आणि झोपतो. आणि रात्री झोपेत. <laughs> कशी वाटली तुम्हाला खाबू पहिलवानाची गोष्ट?